नमस्कार, मी राजेश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये स्वागत करते आणि सुरुवात करते आजच्या ब्लॉगला. सो सकाळपासून ना माझं कपाट आवरायचं जे होतं ते मी सगळं आवरून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता जे बसायचं सिटिंग आहे ना, त्याच्या खालीसुद्धा असे कप्पे बनवलेले आहेत. तिथलं म्हटलं थोडं क्लीन करून घेऊया, कारण बरेच दिवस झाले हे करायचं होतं. आणि इथे साफ करताना आता मला मिळालेली आहे माझी खूप जुनी अशी डायरी, म्हणजे टीचर ट्रेनिंगच्या वेळेला आणि त्यानंतर इंटर्नशिपच्या वेळेला ह्या सगळ्या डायऱ्याच मी वापरायची आणि त्याच्यामध्ये भरपूर काही असं लिहिलेलं होतं. त्यातच मला आता एक छान रेसिपी मिळालेली आहे, ती म्हणजे मुखशुद्धीची. तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. आणि हे ना बनवलेलं पावडर जे आहे ते एवढं खायला पण छान वाटतं आणि त्याचे रिझल्ट पण खूप चांगले आहेत. आता माझ्या हाती लागलेलं आहे म्हटल्यानंतर मी नक्कीच बनवेन आणि हे कुठून मिळालं, कोणी दिलेलं ते मी तुम्हाला पुढे जाऊन सांगेनच. तर आणि ना मला सुरुवातीपासून सवय आहे की मला डायरीजमध्ये ना सगळं नोट करायला आवडतं. जसं आपण मोबाईलमध्ये तर सेव्ह केलेलं असतं ते कधीही जाऊ शकतं, पण डायरीमध्ये लिहिलेलं असतं ना ते कधी जात नाही. म्हणून मग मला डायरीज मेंटेन करायची सवय आहे. अशाच प्रकारे ना माझी एक मोठी डायरी आहे ज्याच्यामध्ये मी भरपूर रेसिपीज लिहिलेल्या आहेत. तर कधी मी ते काढली ना, म्हणजे त्या समोरच्या टीव्हीच्या खालचं जे कपाट आहे तिथे सगळं ठेवलेलं आहे, तर तिथलं मी कधी काढलं ना मी तुमच्याबरोबर शेअर करेन. तर आता इथे ना एक रेसिपी मिळालेली आहे लाडूची. तर ही जे लाडू आहे ना ते बाळंतिणींसाठी खूपच चांगले आहेत, पौष्टिक आहेत आणि त्यामध्ये ना चांगलं असं लिहिलेलं आहे मी की बाळासाठी चांगलं दूध ह्याच्याने येतं, म्हणून तुम्हाला अगर पाहिजे असेल तर तुम्ही नक्की बनवा हे लाडू, खूपच पौष्टिक आहेत. आणि असं पण आपण लहान मुलांसाठी किंवा स्वतःसाठी सुद्धा बनवून ठेवू शकतो खरंच. आणि हिवाळ्याचे दिवस, पावसाळ्याच्या दिवसांमध्ये तर लाडू खायला मजाच वेगळी असते, कारण पौष्टिक पण असतात. सो अशी काही इथे रेसिपी सगळं म्हणजे डिटेलमध्ये लिहिलेलं आहे, कोणतं किती घ्यायचं आहे, कसं घ्यायचं आहे सगळं. तर आणि ना ह्या वस्तू अशा मिळाल्या ना, हाती लागल्या की खूप बरं वाटतं.
हॅलो नमस्कार. चला तर सकाळपासून ना छोटं मोठं हे ते क्लीन करायचं चालू होतं आणि पहा इथे किती वाजले, आत्ता माझी आंघोळ झाली. कारण कसं साफसफाई करायला काढली, त्याच्यामधलं डस्ट वगैरे सगळं उडत होतं आणि खालचा जो रॅक आहे तो पण साफ करून घेतला. ब्लाऊज काढलेले आहेत थोडे, ते असंच काय ना काय चालूच आहे. आता मी स्वयंपाक पण थोडासा बनवून घेतला, म्हणजे जेवायला आता लगेच बसता येईल. तर कुकर गरम आहे, तर आता थंड होईपर्यंत ठेवलं आहे. आणि नाश्त्याला तर सकाळी आज मेथीचे पराठे बनवलेले, म्हणजे थाली काय म्हणतो आपण, थालीपीठ नाही, ठेपला म्हणून ठेपला बनवलेले. तर ठेपले खाऊन घेतले, तर पोट भरलेलं होतं म्हणून काय वाटलं नाही. मशीनला 2 वेळा कपडे लावून झाले, सगळे कपडे वाळत वगैरे पण घातलेले आहेत. म्हणजे ओव्हरऑल क्लिनिंग करता करता घरातलं काम पण चालूच होतं, त्यामुळे सगळं झालेलं आहे. आणि आता दर्शनचं थोडं क्लिनिंग, म्हणजे एकाने सुरुवात केली तर कुठून तरी ते चालू होत जातं.
हे बघ, माझा युनिव्हर्सिटीचा आहे हा result.
नमाने थोडं केलं, दर्शनने केलं. आता Okay, University of Mumbai.
Yes.
हां, सो ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट असतं ते आहे. सो असं एकानंतर एक आणि त्याच्याबरोबर जोडलेल्या एवढ्या आठवणी. तर आमचं हेच चालू आहे. मी पण माझं किती काय काय काढलेलं छोट्या छोट्या डायऱ्या, माझ्या ट्रेनिंगच्या वेळेला मी लिहिलेलं त्याच्यामध्ये ते सगळं. सो छोट्या छोट्या गोष्टी तुमच्याबरोबर पण मी थोडा शेअर केल्या आणि नक्की आवडलेलं असेल तर. आणि ती जी रेसिपी आहे ना मुखवासाची, ती खूप जुनी, म्हणजे आमच्या शाळेमध्ये ना टीचर होत्या मीना मॅम म्हणून, तर ते मीना मॅमने आम्हाला लिहून दिलेलं. तर त्या आणायच्या आणि ते खाताना खूप आवडायचं. मग त्यांनी म्हणजे रेसिपी काय आहे काय नाही, मी त्यांना खूप वेळा सांगितलं की मला काय काय आहे त्याच्यातलं लिहून आणा तुम्ही, म्हणजे मी ते बनवेन. आणि मी इवन ते बनवलेलंसुद्धा. सो खूप छान आता पुन्हा मिळालेलं आहे, तर मी नक्की बनवेन आणि मी ताईला देईन, कारण माझ्या आधी ना मग ताई बनवेन ते, तिला असं सगळं बनवायला खूप आवडतं. सो चला आता जेवायला बसायचं आहे. चला आता तोपर्यंत ना आंबा कट करायचा आहे. तर आंबा जर खायचा असेल तर डायरेक्ट खाण्यापेक्षा त्याला एक 15-20 मिनटं, 15 मिनटं असं आपण पाण्यात टाकून ठेवायचा. मग खाल्ल्यानंतर त्याचं काही आपल्याला म्हणजे सांगतात ना आंबा खाल्ल्याने त्रास होतो, पोट खराब होतं किंवा मग काही जणांना असं अंगावरती रॅशेस येतात किंवा फोड्या येतात, तसं काहीच होणार नाही. आणि शुगर वगैरे असेल तरीसुद्धा मग खाल्लं तर चालेल. तर त्यामुळे ना आता थोडं पाण्यात टाकून ठेवते यांना, म्हणजे नंतर मस्त एकदम जेवायला बसताना खाता येतील. आणि परवा ना माझी फ्रेंड आली होती, तर तिने रसगुल्ला आणलेला होता. सो आता ते पण बाहेर काढून ठेवले, कारण थंड असेल ना तर मला खायला जमतच नाही, म्हणजे मी थंड फ्रीजमधल्या वस्तू अशा डायरेक्ट खातच नाही. तर आता हे पण काढून ठेवलं आहे, तर थोडं खाता येईल. आणि हे पहा दर्शन आता काढलं, त्यामध्ये पॅकेटात पैसे पण सापडलेले आहेत. <laughs> कधी काही ठेवलेले असतील आता मलाच आठवत नव्हतं. ते आणि अजून एक त्याच्यापेक्षा पण जास्त खास दर्शनचे फोटो.
जुने फोटो ते. किती किती आधीचे असतील?
मी इयर लिहायची आहे मागे आहे का बघ. मला ॲक्च्युली सवय आहे, मी फोटोज काढले ना की फोटोच्या, हा हे नवलगुंदला आम्ही गेलो होतो तेव्हाच आहे, खूप जुनं आहे.
सचिन
दर्शन या ह्याच्यामध्ये मला वाटतं सातवीत वगैरे असेल तेव्हाचा फोटो. आणि अजून एक त्याच्यापेक्षा पण लहान. बाळ माझं असं वाटतं एकदम सॅड झालेला का, डोळे पण पाणावलेले दिसत आहेत. हे बघा.
दर्शन आणि हा दर्शनचा मित्र लहानपणी.
<laughs> माझा खास मित्र.
खास एकदम तो लहानपणी हा चाइल्डहुड फ्रेंड आहे आणि तो ना क्लासला आपल्याकडेच यायचा.
Childhood buddy.
आता त्याचं पण झालं आहे ग्रॅज्युएशन, सगळं झालेलं आहे. मला वाटतं जॉब पण करतोय आता. कधीतरी भेटतो. सो असं खूप छान छान किती जुने जुने घड्याळ आहेत घरात ठेवलेल्या. आणि हे पहा, हे छोटं घड्याळ जे आहे ना, अलार्म क्लॉक, आओ पडू नको बाबा. तर हे अलार्म क्लॉक जे आहे हे नम्रताच्या बोर्डाचं एक्झाम ज्यावेळेला होतं तेव्हा आमच्या भाऊजींनी, माझे सावजी, त्यांनी आणून दिलेलं की हे तू ठेव, वेळ बघून वगैरे व्यवस्थित अभ्यास करायला होईल. तर ते पण मी आठवण म्हणून ठेवलेलं आहे. कसं छान आहे का आणि त्याचं एकदम मस्त वाटतं असं. दर्शन, हे आपण बनवून घेऊया, मी किचनमध्ये ठेवेन.
चालेल ना.
किचनमध्ये वेळ बघायला बरं पडेल. नाईस. चला, जेवायला आणू.
ते बघ, आधीचा कडा आहे माझा.
याला दर्शनला आमच्या ना लहानपणी मला हातात कडा हवा नेहमी. मार्केटला गेले की मम्मी कडा घे, कडा घे, त्याचं चालू असायचं.
गेला.
तेव्हा त्याला घेतलेला हा कडा पितळेचा आहे.
खूप टाईट आहे.
आणि जड आहे आणि प्लस ते ना पूर्ण सॉलिड आहे, त्यामुळे कसं जड पण आहे.
मेटल आलं की.
<laughs> दाखव एक मिनिट. हे पहा, खूप आठवणी आहेत आणि मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी ना आपण ठेवायला हव्यात.
जपून ठेवली.
जागा नाही आहे म्हणून आपण ते काढतो, टाकतो, नेवर. तर दर्शन, मला घड्याळ दिलेलं गिफ्ट कुठे आहे? दर्शनने आणि नम्रताने, I think they were in school, त्यावेळेला शाळेत होते तेव्हा मला बड्डेला फर्स्ट असं घड्याळ त्यांनी आणलेलं आहे. आणि हे आता चालत नाही, बट मी त्याला असंच ठेवलेलं आहे एक मेमरी म्हणून, मुलांकडून मिळालेली पहिली वस्तू, गिफ्ट. आणि त्यांना माहिती आहे मला घड्याळ घालायला खूप आवडतं. म्हणजे मी स्कूलमध्ये होती ना तेव्हा माझ्या बाबांनी मला पहिल्यांदा फोर्थमध्ये काहीतरी असताना मला घड्याळ दिलेलं आणि त्याच्यानंतर मला घड्याळाची सवयच झाली. सो असं काय खूप सुंदर आहे आणि दिसायला पण छान आहे घड्याळ. झालं तर बनवून घेईन मी आणि यूज पण करेन. माझ्या लाडक्या दर्शन नामाचं पहिलं गिफ्ट. आणि शाळेत होते त्या दोघांनी मिळून आणलं आणि मला सरप्राईज दिलेलं, मम्मी तुझ्यासाठी घड्याळ. आणि तेव्हा त्यांनी केक वगैरे पण आणलेला. खरंच thank you. चल, जेवायला आणते हा आता. आणि आता ठेवते सगळं, खूप वेळ जाईल, कारण या गोष्टी काढल्या ना की काढून ठेवण्यात वेळ लागत नाही तेवढं ते पाहण्यामध्ये किंवा मग त्याच्यातल्या आठवणी त्या सगळ्यांमध्ये वेळ जातो. चला.
यार, ते ट्रेडिशन.
इरेजर टेडी हे देख.
हां.
तोच राखू अजून थोडी हो. तीन ना ती इकडनं त्याचं हे खुललेलं ग्ल्यू. मम्मीकडे स्टेपलर मारलंय की हे निघायला नाही पाहिजे. <laughs> आणि त्यासोबत तू हे पण आणलेलंस. आणि हे बघ, माझ्या 18th बर्थडेला.
हो, दर्शनच्या 18 बड्डेला हे नम्रताने बनवलेलं आहे पूर्ण घरी. खूप सुंदर केलेलं. हे पहा.
क्रिएटिव्हिटी एकदम ताईने आपली तेव्हा यूज केलेली मस्त.
<laughs>
हे बघ. छान आहे ना?
मस्त. आणि लिहिलंय पण छान.
हे बघ आपल्यासोबत सगळ्यांचा फोटो. ते बघ इकडे. <laughs> फोटोज आता थोडे येल्लो झाले आहेत ना?
हम्म.
I think की असेच होतं फीड.
नाही रे, असंच आहे.
फेडेड. हे दोन फोटोज आहेत.
ते असं बोलायचंय. हां, या दर्शनचे आजोबा खाली.
आजोबांसोबत.
हा, हो हो, हे बघा दर्शनची आजी आजोबा आणि माझी आई.
हे बघ. <laughs>
ही माझी अक्का.
हा वाला फेअरवेलचा फोटो आहे. हे बघ आजोबा.
माझे पप्पा.
<laughs>
हा. <laughs> छान. आता पूर्ण आपण कधीतरी फुरसतमध्ये बघूया, कारण आता जेवायला बसूया, खूप वेळ झालाय.
हम्म.
हम्म?
बटा ना.
ओके.
सो आता इथे तुम्ही पाहताय की नम्रताची तयारी चालू आहे, बॅग पॅकिंग वगैरे सगळं चालू आहे, कारण नम्रता चाललेली आहे गावी. आणि हा जो व्हिडिओ आहे ना, खरं तर हा जुना व्हिडिओ आहे जो मी शूट केला होता, पण ते काय मला एडिटिंग करायलाच मिळालं नव्हतं. आणि त्यावेळेला नम्रता गावी चाललेली, आता नम्रता ऑलरेडी आलेली आहे जाऊन, पण त्यावेळेला ती चाललेली ना तेव्हाचा हा व्हिडिओ आहे. आणि खरंच नम्रता चाललेली तर पहिल्यांदा अशी ती गावी एकटी जाणार होती, लॉंग टूर होता, एकटीच करणार होती. आणि गेल्या वेळेला जेव्हा ती फिरायला गेली तेव्हा कसं ग्रुप होता तिच्याबरोबर, नंतर तो भेटलेला, पण इथे ट्रॅव्हलिंग तिला एकटीलाच करायचं होतं आणि फिरायला जाणार आहे म्हणून. आता पहा दर्शन तिला आवडतं म्हणजे रसगुल्ला तिला खूप आवडतात म्हणून त्याने आधी तिला भरवलं. तर खरंच दोघांचं प्रेम खूप छान आणि मस्त आहे, भांडतात पण तेवढंच आणि प्रेमही तेवढंच करतात. सो फायनली आता पूर्ण पॅकिंग झाल्यानंतर नम्रता बाहेर पडते.
कारण ना तिची ट्रेन आहे आणि तिला मग आता इथून जायचं आहे कल्याणला आणि कल्याणला गेल्यानंतर नेक्स्ट डे मॉर्निंगमध्ये तिथून ट्रेन पकडणार आहे, म्हणून ती आजच चालली आहे. कारण अपूर्वा आणि अनिल भाऊ वगैरे ते पण आहेत, त्यांच्याबरोबर मी ती जाणार. तर तिथले व्लॉग्स ती शूट करणार आहे, तर मी तुमच्याबरोबर शेअर करेन ते व्लॉग्स, तर तुम्ही नक्की पहा.
चला, 6 वाजत आलेले आहेत आणि आता नम्रता आता गेली मगाशीच आणि आता दर्शन आणि मी दोघांनी पण कॉफी पण घेतली. थोडा वेळ ताईशी फोनमध्ये गप्पा केल्या आणि आता मी जरा जाते राऊंड मारायला, कारण बरेच दिवस झाले राऊंड मारायला गेली नाही आहे. आणि आता मैत्रिणीचा पण कॉल आला की चल आपण जाऊया, थोडं राऊंड मारून येऊया. तर म्हटलं चल, नाहीतरी सुट्टी आता आहे. त्यापासून ना कसं झालं की क्लासला सुट्टी दिली ना, त्यामुळे खाली उतरणंच होत नाही आहे. म्हटलं चला आता खाली जाऊन येऊया आणि थोडं राऊंड पण मारून येते. चलो दर्शन, मी जाऊन येते हा बेटा.
हां मा.
चला, मी घरी तर आले, पण बराच वेळ झाला येऊन पण आणि खाली पण गेट जवळ ना बराच वेळ बसून होती, कारण आता जास्त काही स्वयंपाक करायचा नाहीये. नम्रता तर नाहीये, मी आणि दर्शनच आहे. म्हटल्यानंतर मी आता विचार केला की पावभाजी बनवूया, म्हणून येताना मी फ्लावर आणलेला आहे, बटाटे आहेत आणि कांदे पण आणले, कोथिंबीर आणली आणि ते आता म्हटलं चला पावभाजी बनवूया. दर्शनला आधी विचारून घेतलं की पावभाजी चालेल ना, कारण कसं तो जरा पाव वगैरे खाणं अवॉइड करतो आणि मला पण तेवढं पाव तेवढं मी आवडीने खात नाही, कधीतरी ठीक आहे. तर म्हटलं की चला आजच बनवूया. सो आता मी पावभाजी बनवून घेते आणि मग दर्शन आल्यानंतर ना पाहिजे तो जिमला गेला आहे ना, तर येईपर्यंत थोडा त्याला वेळ लागेलच. तर आल्यानंतर मग जेवायला पण होईल, तोपर्यंत माझी पावभाजी पण होणार आणि गरमागरम मग खायला होईल. तर चला आता मी सुरुवात करते.
तो त्यानंतर पिशवी उचलली आणि थेट किचनमध्येच आली, कारण जर थांबले तर मग मोबाईल एकदा हातात आला की काम मग होत नाही पुढचं. मग नंतर सगळं बनवून घेतलं, जेवण वगैरे झालं आणि बाहेर आली तर आकाशामध्ये चंद्र एवढा छान वाटत होता आणि असा चंद्र मला पाहायला खूप आवडतो. ते सगळं पाहिलं, त्यानंतर म्हटलं की चला आता ब्लॉगचा शेवट करूया. सो भेटते पुन्हा येणाऱ्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांनी मस्त राहा. Bye, good night.